खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूसमध्ये अज्ञात प्राण्याच्या हल्ल्याने शेतकरी कुटुंब हवालदिल, दोन शेळ्या फस्त. पलूस शहरातील भारतीनगर परिसरात अज्ञात प्राण्याच्या हल्ल्यात शेतमजूर पिरगोंडा पाटोळे यांच्या दोन शेळ्यांचा बळी गेल्याची धक्कादायक घटना आज सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वन विभागाने तातडीने मदत करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. पिरगोंडा पाटोळे हे शेतमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांच्याकडे दोन शेळ्या, दोन म्हैशी आणि एक रेडकू अशी पाळीव जनावरे होती. काल रात्री ही जनावरे गोठ्यात बांधलेली असताना अज्ञात प्राण्याने दोन शेळ्यांवर हल्ला केला आणि त्यांना फस्त केलं. आज सकाळी ही बाब पाटोळे कुटुंबियांच्या लक्षात येताच त्यांना मोठा धक्का बसला. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. वनपाल अशोक जाधव, वनरक्षक सुरेखा लोहार, पहारेकरी गणेश कांबळे, वनसेवक नितीन पवार आणि प्राणीमित्र तन्मय कांबळे यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. मृत शेळ्यांच्या शेजारी आढळलेल्या ठशांवरून हा हल्ला तरसाने केल्याचा प्राथमिक अंदाज वन अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. या घटनेमुळे पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये घबराटी पसरली असून पलूससारख्या शहरात तरसचा वावर असणं धोकादायक असून वन विभागाने याबाबत आवश्यक ती खबरदारी घ्यावी अशी मागणी माजी नगरसेवक दिलीप जाधव, शिवसेना शिंदे गटाचे प्रशांत लेंगरे, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडचे मारुती शिरतोडे, हिम्मतराव मलमे, कल्पना मलमे, सामाजिक कार्यकर्ते विजय देवकुळे आदींनी केली. पिरगोंडा पाटोळे यांनी आपली व्यथा मांडताना सांगितलं की, आम्ही गरीब लोक आहोत आणि शेळ्या मेंढ्या पाळून आम्ही उदरनिर्वाह करतो. अचानक झालेल्या या मोठ्या नुकसानीची भरपाई करणं आमच्यासाठी शक्य नाही. वन विभागाने तातडीने नुकसान भरपाई दिल्यास आम्हाला मोठा आधार मिळेल. या घटनेनंतर वन विभागाने लवकरात लवकर नुकसान भरपाई देऊन पाटोळे कुटुंबियाला मदत करावी आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी योग्य उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी. उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब. प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, त्र्याहत्तर पंच्याऐंशी तेरा अठ्ठ्याहत्तर एकोणपन्नास.